नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी उपोषण स्थळ आहे. या उपोषण स्थळावर न्याय मागण्यासाठी जिल्ह्यातील, तालुक्यातील, खेडेगावातील लोक या ठिकाणी येत असतात. भ्रष्टाचार, भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार, जिकडे पाहाल तिकडे भ्रष्टाचार. यावर कोणीही अंकुश ठेवत नाही आणि जर ठेवला तर तात्काळ न्याय मिळत नाही. याचं कारण असं आहे की इंजिनियर जर बांधकामाचा असेल तर त्याचेही हात कुठेतरी गुंतलेले असतात आणि पक्षाचा कार्यकर्ता, नेता, तालुका अध्यक्षही त्याला संलग्न असतात. या अशाच प्रकारचं कळंब तालुक्यातील भाजी मंडई भागात जवळजवळ 36 गाळे, 36 गाळे नगरपालिकेने भाजी मंडईत बांधलेले आहेत. या गाळ्याच्या समोर अनधिकृत बांधकाम अधिक झालेलं आहे आणि आलिशान कट्टे बांधून पक्क सुद्धा बांधकाम केलंय, ते अनधिकृत आहे. आणि हे अनधिकृत बांधकाम काढण्यासाठी वारंवार जिल्हा प्रशासनाला पत्र देऊन, तालुका प्रशासनाला पत्र देऊन कसलाही न्याय मिळालेला नाही. आणि म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर सिद्धेश्वर शिंगणापुरे हे शिवसैनिक आहेत, एकनाथ शिंदे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत. आपण त्यांना विचारूया नेमका काय भ्रष्टाचार आहे, कशा पद्धतीनं अतिक्रमण झालंय आणि कशा पद्धतीनं कळंबची नगरपालिका दुर्लक्ष करते आहे, याच्यात कोण गुन्हेगार आहे, कोण आडमुठेपणा करत आहे आणि कोण प्रशासनाची अनधिकृत जागा अतिक्रमण करून वापरत आहे, ते आपण त्यांना विचारूया. सिद्धेश्वरजी, नेमका काय प्रकार आहे?
मी कळंब नगरपालिकेला वेळोवेळी निवेदन देऊनही नगरपालिकेने ते अतिक्रमण हटवलेलं नाही. आणि विशेष म्हणजे नगरपालिकेनेच ते सिद्ध केलेलं आहे की त्या ठिकाणी अतिक्रमण आहे. 3 दिवसा पहिल्या वेळेस तर आता उपोषण केलं होतं नगरपालिकेसमोर, त्यावेळेस म्हणले 3 दिवस थांबा, 3 दिवस. तसं माझ्याकडे लेखी अर्ज आहे त्यांचा की 3 दिवसांनी काढतो. नंतर म्हणले की जे कोणी ते कोनशीला पाडली दगडची ते हे होती दगडाची कोनशीला, त्याच्यावर गुन्हा दाखल करू म्हणले.
आणि आता तर ते मन्मथ स्वामीचं मी फुटिंग पासून म्हणजे काम बंद करा म्हणून सांगतो त्यांना. बोगस काम चालू आहे मन्मथ स्वामी मंदिर.
कोण आहे मन्मथ स्वामी?
मन्मथ स्वामी एक ही होते ते लिंगायत धर्माचे, मी लिंगायतच आहे. पण लिंगायत धर्माचे ते महान हे होते थोर पुरुष. मग त्यांची समाधी तिथं, त्यांचं जन्मस्थळ आहे ते कळंब. त्या ठिकाणी मन्मथ स्वामीचं मंदिर आहे तिथं. मग ते आता पालकमंत्री सावंत साहेब होते, तानाजी सावंत साहेब, त्यांनी 3 कोटी रुपये मंजूर केले त्यांना. ते देवाचा दर्जाही दिलाय त्या मंदिरासाठी.
बरं, 3 कोटी रुपये मंदिर बांधण्यासाठी दिलेले आहेत का?
हो, मंदिर बांधण्यासाठी.
आणि त्याच ठिकाणी अतिक्रमण केले का या लोकांनी?
अतिक्रमणची पुढची साईट आहे, सोनार लाईनची इथून तिथून जे आहे ते अतिक्रमणच आहे.
बर, आता तुमचं मत काय नेमकं? तुम्ही उपोषणाला कशामुळे बसला?
माझं मत एकच आहे की ते होणारं बोगस काम तात्काळ थांबवावं. आणि हे नगरपालिकेचे जे गाळे आहेत, त्या गाळ्यांचे त्यांनी ते पुढे जे छत हे केले.
किती गाळे आहेत?
36 गाळे आहेत त्यांचे.
आणि 36 गाळे?
एका गाळ्याचे दोन गाळे केलेले.
म्हणजे ज्याने 36 गाळे घेतलेत किराया नगरपालिकेकडून, त्या गाळ्याच्या पुढे एक एक गाळा वाढविला का?
नगरपालिकेचे, एक एक गाळा वाढवलाय, रोडवर आलेली ती गाडी.
बर, मग हे अतिक्रमण आहे. मग हे अतिक्रमण कोणाला अडचण येईल?
अतिक्रमण. जनतेला अडचण येईल, लोकांना गाड्या लावू देत नाहीत दारात. समजा खेड्यापाड्याचे काही लोक येतात, गाड्या तर गाड्या काढायला लावते, अरे
म्हणजे रस्त्यावर रहदारी करण्यासाठी अडचण येते.
अडचण येते.
आणि त्यांनीच क्लिअर केलं की ही रहदारीला अडचण आहे आणि हे 3 दिवसामध्ये आम्ही काढू असं तुम्हाला पत्र दिलं.
मला पत्र दिलेलं आहे.
तुम्हाला किती दिवस झाले खेळवतात हे लोकं?
आता मला दुसरं वर्ष चालू झालं आता तरी.
2 वर्ष झाले खेळवतात.
2 वर्ष खेळवतात.
बर, आता काय म्हणणं आहे तुमचं?
आता माझं म्हणणं एकच आहे की ते अतिक्रमण काढल्याशिवाय आणि ते बांधकाम थांबवल्याशिवाय मी काय इथून मागं हटणार नाही.
बर, तुमचं नाव काय पूर्ण?
माझं सिद्धेश्वर गुरुबसाप्पा शिंगणापुरे. राहणार गौंडी गल्ली, कळंब.
बर, काय करता तुम्ही?
माझा हॉटेलचा व्यवसाय आहे.
बर, सामाजिक सेवा करता का हॉटेल करता?
सामाजिक सेवा. सामाजिक सेवेचं काम करतो.
बर.
मी शिंदे साहेबाचा शिवसैनिक आहे.
शिंदे साहेबाचा एक शिवसैनिक आहे.
शिवसैनिक आहे.
फक्त सामाजिक कामाची आवड आहे.
सामाजिक कामाची.
आणि सर्वसामान्य माणसाला न्याय मिळावा आणि नगरपालिकेने दिलेले 36 गाळे याच्या दुप्पट केलेले गाळे त्यांनी अतिक्रमणातून हटवावे अशी मागणी आहे.
न्याय मिळावा म्हणून. अतिक्रमण हटवावे. हो.
तर हे सिद्धेश्वर शिंगणापुरे एकनाथ शिंदे साहेबांचा हा सच्चा शिवसैनिक आहे. यांचं मत आहे की भाजी मंडईमध्ये नगरपालिकेने 36 गाळे बांधलेले आहेत आणि 36 गाळे ज्यांनी किरायाने घेतलेले आहेत त्या 36 गाळ्याच्या पुढे 36 गाळे अतिक्रमण करून बांधलेले आहेत. हे अनधिकृत पद्धतीनं गाळे बांधल्यामुळे रोडवर येणाऱ्या रहदारी करणाऱ्या लोकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडचण होते आणि हा रास्तच भ्रष्टाचार आहे. म्हणजे सरकारच्या जागेवर अतिक्रमण करून हे लोक स्वार्थ साधत आहे आणि हे निश्चित केलं नगरपालिकेनेच की हे खरंच रोडला येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना अडचण आहे आणि हे अतिक्रमण आम्ही तात्काळ काढू असं त्यांना लेखी पत्र दिलेलं असताना सुद्धा अद्याप हे गाळे अतिक्रमणातले काढलेले नाहीत. आता यांचं असं मत आहे की जोपर्यंत अतिक्रमणामध्ये गाळे बांधलेले जोपर्यंत ते काढत नाहीत तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. तर बघूया जिल्हाधिकारी साहेब या गोष्टीकडे कशा पद्धतीनं लक्ष देतात आणि कळंब नगरपालिकेच्या शिवोला कशा पद्धतीचा आदेश देतात आणि हे अनधिकृत बांधकाम कशा पद्धतीनं हटवलं जात आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.